नमस्कार मित्रांनो, तुमचे आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत अजा एकादशीबद्दल. अजा एकादशीला पौराणिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची आराधना केली जाते आणि त्यांच्या आशीर्वादाने पापांपासून मुक्ती मिळते. अजा एकादशीच्या व्रताचे पालन केल्याने मोक्षप्राप्ती होतो. हे व्रत अत्यंत पुण्यकारी मानले जाते आणि यामुळे साधकाच्या सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो. अजा एकादशीला अजा हे नाव देण्यात आले आहे कारण या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीला आपल्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचे सर्व पाप अ म्हणजे नाहीसे होतात. म्हणूनच या एकादशीला अजा एकादशी असे नाव दिले आहे. चला तर मग पाहूया अजा एकादशीची कथा. सत्ययुगात हरिश्चंद्र नावाचा एक राजा होता. तो सत्यवचनी, धर्मनिष्ठ आणि प्रजाहितदक्ष होता. हरिश्चंद्र आपल्या सत्यवचनीपणामुळे संपूर्ण जगात प्रसिद्ध होता. त्याच्या राज्यात प्रजा अत्यंत सुखी होती आणि सर्वत्र शांती आणि समृद्धी नांदत होती. एके दिवशी ऋषी विश्वामित्रांनी राजाला एक आवाहन दिले. हे आवाहन होते सत्याचे पालन करण्याचे. त्यासाठी राजाला त्याचे संपूर्ण राज्य, संपत्ती आणि पत्नी यांचा त्याग करावा लागला. सत्याला धरून राहण्यासाठी हरिश्चंद्राने सर्व काही गमावले. त्याने आपले राज्य, धन, राणी आणि पुत्र यांचा सर्वांना गमावले. एक गरीब माणूस म्हणून आयुष्य जगू लागला. राजा हरिश्चंद्राच्या जीवनात दुःख आणि संकटांची मालिका सुरू झाली. तो आणि त्याची पत्नी तारा आणि पुत्र रोहिताश्व या सर्वांनी मोठ्या संकटाचा सामना केला. हरिश्चंद्राने स्मशानात नोकरी केली, जिथे तो अंत्यसंस्कारासाठी पैसे घेऊन मृतदेह जाळत असे. या काळात त्याचे अनेक दुःख प्रसंग झाले, परंतु त्याने आपले सच्चारण आणि धर्मपालन सोडले नाही. परंतु या ठिकाणी हरिश्चंद्राच्या मनात सत्यावरील निष्ठा कमी झाली नाही. त्याच्या सत्यनिष्ठेमुळे त्याचे दुःख अधिक वाढले, परंतु त्याने कधीही हार मानली नाही. हरिश्चंद्राच्या जीवनातील या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्याला एक उपाय शोधायचा होता. एके दिवशी हरिश्चंद्राने गौतम ऋषींना भेट दिली. त्यांनी आपल्या जीवनातील सर्व संकटे आणि दुःख गौतम ऋषींना सांगितली. ऋषी गौतमांनी त्याला अजा एकादशी व्रत करण्याचा सल्ला दिला. त्यांनी सांगितले की राजा, या व्रताचे पालन केल्याने तुझे सर्व पाप नष्ट होतील आणि तू सुखी आणि वृद्धी प्राप्त करशील. हरिश्चंद्राने गौतम ऋषींच्या सल्ल्यानुसार अजा एकादशीचे व्रत करण्याचा निर्णय घेतला. त्याने या व्रताचे पालन पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने केले. या व्रतामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले आणि त्याला परत राज्य, संपत्ती, सुख समृद्धी प्राप्त झाली. त्याच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश झाला आणि तो परत आपले राज्य शांतीत चालवू लागला.
हरिश्चंद्राच्या या सत्यवचनी वृत्तीमुळे आणि अजा एकादशीच्या व्रताच्या पुण्यामुळे त्याला सर्व काही परत मिळाले. ही कथा आपल्याला सांगते की सत्यरचनाने आणि धर्मपालनाने जीवनातील सर्व संकटांवर मात करता येते आणि भगवान विष्णूंच्या कृपेने सर्व काही साध्य होते. अजा एकादशीच्या व्रताचे पालन कसे करायचे ते आता आपण पाहूया. अजा एकादशीच्या व्रताच्या वेळेस स्नान आणि शुद्धता महत्त्वाची आहे. व्रताच्या दिवशी लवकर उठून स्नान करावे आणि शुद्ध कपडे घालावे. घराची साफसफाई करून भगवान विष्णूच्या मूर्ती आणि प्रतिमेची पूजा करावी. भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी. विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णूची आरती करावी. त्यांना फुलं, तुळस आणि नैवेद्य अर्पण करावे. अजा एकादशीच्या दिवशी उपवास करायचा. उपवासाच्या दरम्यान अन्न आणि पाण्याचे सेवन टाळावे. काही जण फळाहार घेतात तर काही जण पूर्व उपवास करतात. उपवासाच्या दरम्यान भगवान विष्णूचे नामस्मरण करत राहावे. या एकादशीची कथा ऐकायची. कथेच्या वाचनाने मन शुद्ध होते आणि व्रताचे महत्त्व लक्षात येते. अजा एकादशीच्या दिवशी रात्री जागरण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. भगवान विष्णूच्या नामस्मरणात रात्र जागवावी. त्यांचे कीर्तन, भजन आणि स्तोत्रांचा पाठ करावा. दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी पारणा करून उपवास संपवावा. उपवास सोडण्यापूर्वी भगवान विष्णूची पूजा करावी. अजा एकादशीच्या व्रताचे पालन केल्याने साधकाच्या सर्व प्रकारच्या पापांचा नाश होतो. याच्यामुळे आपल्यास मोक्षप्राप्ती होते आणि भगवान विष्णूची कृपा सदैव आपल्यावर राहते आणि आपण संकटांवर मात करू शकतो. चला तर मग पाहूया अजा एकादशी 2024चा मुहूर्त. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथीचा प्रारंभ 29 ऑगस्ट गुरुवारी 1:19 सुरू होणार आहे आणि 30 ऑगस्ट शुक्रवारी 1:37 संपणार आहे. 29 ऑगस्ट रोजी अजा एकादशी दरम्यान दोन शुभ योग येणार आहेत. पहिला सर्वसिद्धी योग, जो सकाळपासून संध्याकाळी 6:18 वाजेपर्यंत चालू असेल. दुसरा योग सर्वार्थ सिद्धी योग 30 ऑगस्ट रोजी दुपारी 4:39 पासून दुसऱ्या दिवशी पहाटे 5:58 पर्यंत असेल. हे दोन्ही योग उपासना करण्यासाठी उत्कृष्ट मानले जातात. या काळात कोणतेही काम हाती घेतले असेल तर ते यशस्वी होण्यात मदत होते. उपवासाच्या दिवशी सकाळपासून दुपारी 4:40 पर्यंत आर्द्र नक्षत्र सक्रिय असेल. चला तर मग पाहूया पारणाची वेळ. अजा एकादशीसाठी पारण वेळ 30 ऑगस्ट शुक्रवार सकाळी 7:49 ते 8:31 पर्यंत असेल. उपवास सोडण्याचा एकूण कालावधी 42 मिनिटे आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.